सर्वांना एक विनंती करतो की आता नका उठू. कधी गेला असता तर चाललं असतं, पण आता जाऊ नका, कारण गाणं कोणाचं आहे बघा. ओके, तर शेवटचं गाणं आहे. तुझ्या विना महाराष्ट्र झाला होता रे बेजान, तुझ्या विना महाराष्ट्र झाला होता रे बेजान, या आगरी लोकांचं शिवरायाला वंदन,
या कोळी लोकांचं शिवरायाला वंदन.
तुझ्या विना महाराष्ट्र झाला होता रे बेजान, तुझ्या विना महाराष्ट्र झाला होता रे बेजान, या मराठी लोकांचं शिवरायाला वंदन.
या मराठी लोक
शेतकऱ्यांना शेतसारा माफ करणार, त्यांना बाराही महिने पाणी पुरवठ्याची सोय करणार. पहिली नेव्ही म्हणजे आता जी इंडियन नेव्ही आहे ती सुरू करणार, म्हणजे ती उभारणार आरमार, समुद्रात अदृश्य भिंत उभं करणार, साडेतीनशे किल्ल्यांवर राज्य करणार. आदिलशहा, निजामशहा, कुतुबशहा, बरीदशाह, औरंगजेब, इंग्रज, पोर्तुगीज, डच, फ्रेंच आणि स्वकीय अशा दहा शत्रूंना दहा दिशांना एकाच वेळी नामोहरम करणारा. आणि जगामध्ये जगामध्ये जेवढ्या विषम लढाया झाल्या, विषम म्हणजे एकाकडे खूप सैन्य आणि एकाकडे खूप कमी सैन्य, अशा जगभरातल्या लढाया काढल्या. म्हणजे त्याच्यामध्ये खूप मोठे मोठे योद्धे आहेत. रॉबिन हुड आहे, सर्टोरियस नावाचा एक योद्धा आहे. त्या सगळ्यांच्या तुलनेत सर्वात जास्त लढाया लढणारा आणि जिंकणारा जगातला एकमेव राजा राजे शिवछत्रपती महाराज. पराक्रम सांगतो फक्त दोनच पराक्रम सांगता येतील. अफजल खानाचे फाडले पोट, अफजल खानाचे फाडले पोट, शाहिस्त्याची छाटली बोट, शाहिस्त्याची छाटली बोट,
तू राजा रे तेजा मान हिंदू महाराष्ट्राचा, तू राजा रे तेजा मान हिंदू महाराष्ट्राचा, तू राजा रे तेजा मान हिंदू महाराष्ट्राचा.
विजापूरचा दरबार आहे, विजापूरची आदिलशाही आणि बडी बेगम साहिबा, कारण तो छोटा आहे आदिलशाह, बडी बेगम साहिबा दरबार चालवते आणि ती असं खिजून विचारते, कोई मर्द नहीं हमारे दरबार में, कोई मर्द नहीं जो शिवा को जिंदा या मुर्दा ला सके, कोई मर्द नहीं. सगळ्यांच्या माना खाली आहे. मागून एक आवाज येतो, <laughs> मैं लाऊंगा शिवा को जिंदा. सगळ्यांच्या नजरा मागे जाते. त्याच्या जाचवाच्या आवाजावर समजतं.
का कोण पुढे आहे? त्याचं नाव आहे अफजल खान. अफजल खान विडा उचलतो. त्याने तिकडे विडा उचलला, इकडे महाराजांना खबर अफजल खान येतो आपल्याला. काय इंटेलिजन्स असेल? इंटेलिजन्स म्हणजे हेर खातं. आणि त्या हेर खात्याचे प्रमुख होते बहिर्जी नाईक. जरा जोरदार टाळ्या त्या बहिर्जी नाईक. काय कामगिरी आहे त्या माणसाची. इकडे महाराजांना कळलं तो काय घेऊन येतो, त्याच्याकडे घोडे किती, त्याच्याकडे हत्ती किती, त्याच्याकडे कोण कोण लोक आहेत, त्यांची साधन सामुग्री काय, यंत्रणा काय आहे, बेत काय आहे, प्लॅन काय, सगळं. नाही तर इकडे आपल्याकडे कसाब आला, विटी स्टेशनवर येऊन गोळीबार केला तेव्हा कळलं का अतिरेक्यांचा हल्ला झाला. असं आपलं इंटेलिजन्स. आणि साडेतीनशे वर्षापूर्वी व्हॉट्सअप नाही, इंटरनेट नाही, मोबाईल नाही, कम्प्युटर नाही, काहीच नाही, तरी काय यंत्रणा आहे. महाराज राजगडावर होते, ते राजगडावरून प्रतापगडावर गेले. अफजल खानाला वाटलं <laughs> डर गया, डर गया. कारण महाराजांनी शिकवलं आपल्याला राजगडावरून प्रतापगडावर जाण्याची कारण दोन. एक, त्याला दाखवायचं मी तुला घाबरतो, मी तुला घाबरतो बाबा. हा शत्रूला बेसावध ठेवायचा, त्याला त्याला म्हणतात गनिमी कावा, गोरिल्ला वार. छत्रपती शिवाजी महाराजांनी उभ्या जगाला शिकवलं गनिमी कावा. आणि कारण नंबर दोन, प्रतापगड जावळीत आहे, जावळी जंगलात आहे, जंगलात तो साठ हजार सैन्य घेऊन येणार नाही, आणि म्हणून निवड प्रतापगडाची. आजही प्रतापगडला जा महाड मार्गे केवढं मोठं जंगल लागतंय. आत्ता तर एवढं जंगल आहे, साडेतीनशे वर्षापूर्वी जंगल का असेल? महाराजांनी निवड बघा केली प्रतापगडाची निवड. तेव्हा त्याचं नाव प्रतापगड नव्हतं, भोरप्या डोंगर. अफजल खानाला वाटलं <laughs> डर गया, पण तो सरळ आला नाही, तो पण आहे. तो बघा आपली काय चाल खेळतो. आम्ही कर्नाटकात कार्यक्रम केला तो सरळ हायवे आहे सातारापर्यंत, तो पूर्वी पण होता, तसा आला नाही तो. तो तुळजापूरला गेला, तुळजापूरचं मंदिर फोडलं. <laughs> मैंने तुम्हारे खुदा को मिट्टी बना दिया, अब तुम मिट्टी में से खुदा निकालो. ज्याला शक्तीपीठ म्हणतोय त्या शक्तीपीठवर हातोडा घालतोय तो, म्हणजे तो चाल खेळतोय की आपल्याला नामोहरम, की तुमच्या देवांना मी मानत नाही. तोही तसलाच आहे. महाराजांच्या तळपायाच्या मस्तकात गेले, पण महाराजांना माहिती आहे आपल्याला खाली आणण्यासाठी प्लान आहे. महाराज खाली आले नाहीत, पंढरपूरवर गेलाय, पंढरपूरवर हल्ला केलाय, तरी महाराज खाली आले नाहीत. अनेक सरदारांना धमक्या दिल्या, त्याच्या धमक्या वाचक चित्र उपलब्ध आहेत. तुमच्या कुटुंब कबिल्यासहित तेलाच्या घाण्यात घालून सगळ्यांना मारीन, अशा अफजल खानाच्या धमक्या आहेत. कोणीच बदला नाही, कोणी घाबरला नाही. महाराजांच्या तळपायाच्या मस्तकाला गेली, त्याने आया बहिणीच्या अब्रूवर हात टाकलाय. पण महाराज त्यांना माहिती आहे संयम, संयम, पेशन्स. आयुष्यात जेवढ्या लढाया तुम्हाला जिंकायच्या असतील ना, एकच गुण महाराजांचा शिकलात तरी चालेल, पेशन्स. ज्याच्याकडे पेशन्स आहे ना तो आयुष्यातल्या सगळ्या लढाया. महाराजांनी पेशन्स घालवला नाही, संयम घालवला नाही. महाराजांचा संयम सुटत नाही, त्याचा सुटला. त्याने आपला वकील पाठवला, खान साहब आपसे भेट चाहते हैं. महाराज म्हणाले आम्हालाही भेट हवी, पण आम्ही खाली येणार नाही. तोही म्हणाला आम्ही वरती येणार नाही. त्याचा वकील आहे कृष्णाजी भास्कर आणि महाराजांचा वकील आहे गोपीनाथ पंत वकील. दोन वकिलांचे टर्म्स अँड कंडिशन आहेत. ही कामगिरी आपल्यापर्यंत नाही आलेली, पण त्यांनी जबरदस्त कामगिरी केली. अफजल खानाला एकटा खेचलाय त्या गोपीनाथ पंत वकीलने. काय वकिली केली असेल. एक अंगरक्षक फरलांगावर उभा, दहा अंगरक्षक दूर उभे ठेवायचे आणि एकटेच भेटीला यायचे. एक गोष्ट लक्षात घ्या, अफजल खान आहे तो. महाराजांनी आपला वकील पाठवला, तीन दिवस राहा सांगितलं. कसा अफजल खान आहे दिसतो मला सांग. त्यावेळी व्हॉट्सअप नव्हतं तर फोटो काढला आणि पाठवला, हा बघा अफजल खान. तीन दिवस वकील राहून आला. महाराजांनी विचारलं कसा अफजल खान? महाराज सात फूट उंच आहे, ताकद, लोखंडी पहार वाकवतो, नाश्त्याला बोकड खातो, प्रचंड ताकदवान. महाराज म्हणाले आपल्याकडे कोण आहे? आपल्याकडे एकच तेवढा योद्धा आहे, संभाजी कावजी, तेवढ्याच ताकदीचा, त्याला बोलावून घ्या. नंतर बरोबर कोण आहे? बरोबर आहे सय्यद, बडा सय्यद. आपण त्याला सय्यद बंडा, हा टिंब कुठून पडलाय माहिती नाही, बडा सय्यद आहे. तो काय करतो? तो पट्टा चालवण्यात हुशार आहे. आपल्याकडे कोण आहे? महाराज एकापेक्षा एक योद्धा आहेत. येसाजी कंक, तानाजी मालुसरे, कान्होजी जेधे, सर्जेराव जेधे. महाराज म्हणाले नाही, पट्टा चालवण्यात कोण हुशार आहे? पट्टा चालवण्यात एकच योद्धा आहे महाराज, जीवा महाला. जीवा महालांना बरोबर घेतलं. कंडिशन्स बघा, हे शिका, प्लॅनिंग शिका. मोठा शामियाने उभारला. त्या शामियान्यामध्ये अफजल खानाला बोलावलं. भेट अशी ठरली, अशी जागा आहे, अजूनपर्यंत गेला तर महाराज जिथून आहे तिथून शामियाना दिसतोय, पण शामियान्यातून महाराज दिसत नाही. महाराजांचं ड्रेस डिझाईन बघा, शिरटोप घातलं लोखंडी, डोक्यावर वार होणार नाही, मानेवर साखळ्या सोडल्या, मान सुरक्षित आहे, डबल चिलखत घातलंय.
धड सुरक्षित आहे, मोठा कमरपट्टा लावलाय, कमर सुरक्षित आहे, मोठे बाजूबंद घातले, हात सुरक्षित आहे. महाराजांच्या केसालाही धक्का लागणार नाही याची खबरदारी घेतली. खंजीर घेतलाय, बिचवा घेतलाय, कट्यार घेतलाय, तलवार आहे आणि वाघनख पण घेतले. आपलं पोरग परीक्षेला जाते तर कंपास विसरून जाते. काय प्लॅनिंग आहे, प्लॅनिंग शिका. काय विचार केला असेल. आणि एक जगाच्या इतिहासात अनेक राजे झाले, त्या अनेक राजांनी सैन्य घेऊन लढाया केल्या. छत्रपती शिवाजी महाराज हा एकमेव राजा आहे तो वन टू वन कॉम्बॅटला गेलाय. एकाच एक लढाई आहे, ती पण अफजल खानाबरोबर. अफजल खान अगोदरच शामियानात येऊन बसला. <laughs> त्याला तर घाई झाली होती, कधी महाराज येतात आणि त्यांना मारून टाकतो. महाराज मुद्दाम उशिरा गेले. उशिरा जाण्याची कारण दोन. एक, त्याला दाखवायचं, बाबा मी तुला घाबरतोय म्हणून तर मी भेटायला उशीर करतो, मी तुला घाबरतोय. कारण नंबर दोन, त्याला वाट बघायला लावायची. वाट बघायला लावली की माणसाची वाट लागते. त्याला भडकवलंय, त्याला तो येडा झालाय. कब आएंगे राजा साहब, कब आएंगे राजा साहब. त्याचं डोकं भणाटलंय. तुमचा किती जीवलग मित्र असला तरी वाट बघायला लावली का तुम्ही त्याला बोलणार, त्याचं डोकं भणाटलं पाहिजे. महाराजांनी उशिरा गेले, आतमध्ये प्रवेश केला, ताडकन अफजल खान उभा राहिला. <laughs> आओ राजे, आओ हमसे मिलो. महाराजांनी एक पाऊल पुढे टाकलं, बघितलं कुठे आहे संभाजी कावजी, कुठे आहे जीवा महाला. दुसरं पाऊल पुढे टाकलं, कुठे आहे सय्यद बंडा. तिसरं पाऊल पुढे टाकण्याच्या आतच अफजल खान पुढे आला. त्यांनी महाराजांना आलिंगन दिलं, भेट झाली. महाराजांची मान इथे आली, त्याने दाबून धरली. महाराजांचा जीव कासावीस झाला. त्याने कट्यार काढली, सरळ महाराजांच्या पाठीत खुपसली. कर कर पहिलं चिलखत फाटलं, दुसऱ्या चिलखतामुळे महाराज बचावले. त्यांना समजलं धोका झाला. तशाही गोष्टीमध्ये त्यांनी आपली सोडवणूक करून घेतली. वाघनखं काढली, सरळ पोटात खुपसली, कोथळा बाहेर काढला, तो पळत सुटला. त्याच्या मागे संभाजी कावजी आहेत, महाराजांची नजर इकडे आहे. तोपर्यंत सय्यद बंडा आला. सय्यद बंडाने पाठीमागे महाराजांवर वार केला, पण सय्यद बंडाचा वार जीवा महालाने वरच्या वरती हातासकट उडवून टाकला. एक मिनिटात झाला असेल, एक मिनिटात. पण प्लॅनिंग काय, जबरदस्त प्लॅनिंग. उगाच नाही छत्रपती शिवाजी महाराजांना the management गुरु बोलत, मॅनेजमेंट गुरु.
जेवढी तरुण पोरं आहेत, मॅनेजमेंट शिका छत्रपती शिवाजी महाराजांकडून. एक लाख लोकांचा पगार काढतायत, साडेतीनशे किल्लेदार नेमले, त्यांना ट्रेन कुठे केलं, त्यांचं एच आर डिपार्टमेंट काय आहे, एवढ्या सैनिकांना ढाली तलवारी कुठून आणल्या, बनवल्या कुणी, काय केलं त्यांचं, आणल्या कुठून, टेंडर काढली, कॉन्ट्रॅक्टर कोणते, काय प्रकार, किती मोठी गोष्ट आहे, आपण शिकलोच नाही. आणि वाकनीस कोण होते, सुरनीस कोण होते, सबनीस कोण होते, कारखानीस कोण होते, फडणवीस कोण होते, सगळं अभ्यासात. इतकं भारी आहे. आपला जन्म तर रायगड जिल्ह्यात झाला, आपण केवढे भाग्यवान की ज्या जिल्ह्यात छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी तिथे जन्माला आलो. आम्ही देशात कुठेही गेलो, इव्हन महाराष्ट्रात कुठेही गेलो, संजीवन म्हात्रे कुठून आहे तुम्ही? आम्ही रायगडचे, रायगडमधून आहे. ते लगेच सांगतात, बाप रायगडमधून आहे. ताकद आहे छत्रपती शिवाजी महाराज. शिका, प्रचंड शिकण्यासारखं आहे, प्रचंड घेण्यासारखं. म्हणून बोललो कोणी जाऊ नका, कारण शिकलं पाहिजे. दहा वर्षापूर्वी गड बघितला रायगड, महाराज म्हणाले गड लई चोखट, तख्तास जागा येथेच करावी, कारण गड बघूनच महाराज खुश झाले होते. आणि जेव्हा राज्याभिषेक झाला, राज्याभिषेकाला सगळ्यांना बोलवलं, इंग्रजांना पण बोलवलं, ते पालखीतून वर नेले त्यांना, त्यांचे डोळे उरफाटे झाले, एवढ्या उंच राजधानी, आणि तिथे बघतात तर हत्ती झुलतायत. त्यांना घाम फुटला, जिथे माणसाला येता येत नाही तिथे हत्ती कसे आणले. आणि त्यांनी एकाला विचारलं मावळ्याला की हत्ती कसे आणले, ते म्हणाले हत्ती नाही आणले, पिल्ल आणले होती दहा वर्षापूर्वी, इथंच मोठी झाली. दहा वर्षापूर्वीची प्लॅनिंग आहे की आपल्याला काय करायचं आहे. मित्रांनो, सांगण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं पण इतकं आहे. आणि मी तर महाराजांचा एक छत्रपती शिवाजी महाराजांचा फोटो आपल्या घरात ठेवा, त्यांच्याकडे बघूनच असे राजे जन्माला येऊ द्या. सगळ्या जिजाऊंना मी विनंती करतो की मुलांना आहे ना छत्रपती शिवाजी महाराजांना दाखवा. पटत असेल तर जोरदार टाळ्या असेल प्रेक्षक. शेवटचा अंतरा गातो. त्या शिवबाच घेतो नाव,
त्या शिवबाचं घेतो नाव, ऐकतोय
सारा ऐकतोय सारा ऐकतोय
पण गाव,
असेल महाराष्ट्राचा अभिमान.
असेल महाराष्ट्राचा अभिमान, त्यात शिवबाचं गाव गाणं, असेल महाराष्ट्राचा अभिमान, त्यात शिवबाचं गाव गाणं.
एक मिनिट. त्याच्यामुळे माझे अनेक क्रिकेट खेळणारे मित्र असतील, मग ते पाल्यामधले असतील, गोवटण्यामधले असतील, आवऱ्यामधले असतील, सारड्यामधले असतील, वशिनेत असतील, पांडिवेतले असतील, पिरकोनमधले असतील आणि कोपरोलीमधले असतील, त्या सगळ्या रसिक प्रेक्षकांसाठी जोरदार टाळ्या. आमच्या काक्या, माम्या, मौन्या, आत्या, मावश्या, आज्या, असा घरच कार्यक्रम केल्यासारखं वाटलं. आता प्रोफेशनल कार्यक्रम नाही केला, असा घरच केला. त्याच्यामुळे शेवटचा अंतरा आणि थांबूया. त्या शिवबाच घेतो नाव,
त्या शिवबाचं घेतो नाव, असेल महाराष्ट्राचा अभिमान, असेल महाराष्ट्राचा अभिमान, ज्ञान शिवाचं गाव गाण. असेल महाराष्ट्राचा अभिमान, ज्ञान शिवाचं गाव गाण. फक्त तुझ्या नावामुळे येते आम्हाला अवसान, फक्त तुझ्या नावामुळे येते आम्हाला अवसान.
या कोळी लोकांचं शिवरायाला वंदन.
या कोळी लोकांचं शिवरायाला वंदन, या कऱ्हाडी लोकांचं शिवरायाला वंदन.
शिवरायाला वंदन, शिवरायाला वंदन, शिवरायाला वंदन, शिवरायाला वंदन, शिवरायाला वंदन,
श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी.
जय जय शिवाजी.
धन्यवाद.
भूषण भूषण गावण यांनी मगाशी शंभर.